ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता साक्षीचं प्रकरण प्रियावरती पण शेकणार आहे. कारण जशी साक्षी खोटी खोटी ठरत आलेली आहे, तसं प्रियाचं सगळं सत्य आता समोर येतंय. त्यात सरंजामे पलटल्यामुळे अजून अनेक पुरावे समोर येणं बाकी आहे, जे अर्जुन पुढच्या हिअरिंगला आणणार आहे. ज्याप्रमाणे साक्षीचे त्या आता फिंगरप्रिंट सापडले, तसेच तसेच आता प्रिया त्या पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट पुसणाऱ्याचा प्रयत्न करणाऱ्याचे सुद्धा फिंगरप्रिंट त्याच्यावर सापडलेत. हा सुद्धा खुलासा होणार आणि फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे एक वेगळेच रिपोर्ट समोर येणार. बरं, इतकंच नाही तर ज्या हत्याराने मधुभाऊंच्यावरती हल्ला झाला, मागून त्यांच्यावर वार करण्यात आले, तिथले फिंगरप्रिंट आणि अजून अजून एक भयंकर गोष्ट समोर येणार आहे. त्यामुळे त्या रात्रीचं भयानक सत्य नक्की काय घडलं होतं, जे प्रेक्षकांना पण माहीत नाही, ते समोर येणार. आणि याच्यामध्ये कुठेतरी प्रिया जास्त अडकत साक्षी थोडीशी साईडला सरकतीये, म्हणून दामिनी पण ह्याला दुजोरा देणार आहे. नक्की काय घडलंय प्रियाच्या बाबतीत, असं काय समोर आलंय सत्य? त्यानंतर दामिनीने उलटे गेम खेळलाय, पाहू. सरंजामेंनी कोर्टामध्ये साक्ष देत महिपतने आपल्याला पुरावे मॅन्युपुलेट करायला सांगितलेले आहेत आणि फक्त माझेच नाही तर असे अनेक पुरावे मॅन्युपुलेट झालेले आहेत आणि हे पुरावे मॅन्युपुलेट झालेले मी कोर्टासमोर आणू इच्छितो. यावर दामिनी म्हणते, सरंजामे, तुम्हाला आत्ता कशी ही उपरती झाली? यावरती सरंजामे म्हणतो, माझ्या आयुष्यामधली ही एकच केस अशी आहे की त्याच्यामध्ये मी दबावाखाली आलो आणि त्यानंतर रिटायर्ड झाल्यावरती सुद्धा आता माझं मन मला गप्प बसू देत नाही आहे आणि याच कारणासाठी मी आता हे सगळं समोर आणतोय. मी ॲडव्होकेट इकडे अर्जुन सुभेदार यांना सुद्धा सांगितलं की मला माझं प्रायश्चित्त करायचं आहे. असं म्हणत सरंजामे आपली इमेज सुधारण्यासाठी सगळं करत असतात आणि ते सांगतात, पुढल्या हिअरिंगला यापेक्षा वेगळे जे काही पुरावे आहेत ते पुरावे मी आता समोर आणणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे लवकरात लवकर हजर राहणार आहे मी सगळ्या पुराव्यांसकट. मला माझ्यावरचा कलंक धुवून टाकायचा आहे. यावरती दामिनी म्हणते, नाही नाही, सरंजामे हे सगळं खोटं बोलतायत, उगाचच प्रसिद्धी मिळवण्यासाठी सरंजामेंचा हा सगळा प्रकार चाललेला आहे. त्यावरती मग कोर्टामध्ये सांगितलं तर पुढच्या तारखेपर्यंत साक्षी आता इकडे शिकरे ही दोषी आहे हे सुद्धा मानण्यासाठी अनेक पुरावे आहेत. पुढच्या हिअरिंगला फायनल हिअरिंग होईल आणि त्यावेळेला अर्जुन सुभेदार यांनी ठोस पुरावे दिल्यास साक्षी शिकरे हिला आता हिला पूर्णपणे खुनी म्हणून घोषित करण्यात येईल. आता मात्र साक्षी गडबडते. काहीही झालं तरी आता साम दाम दंड भेद हे सगळं वापरून आपल्याला काहीतरी करावं लागणार हे तिला कळतं आणि ते दोघंजणं तडक आता केस संपल्यावर दामिनीच्या ऑफिसमध्ये मीटिंग घेतात. दामिनी सांगते, मी तुला एक गोष्ट सांगू का? तर खरं तर तुला या सगळ्यामध्ये आता त्या प्रियाने मॅन्युपुलेट केलं. प्रियाने तुला सांगायला सांगितलं की तू तिकडे कोर्टामध्ये सांगू नकोस की तू रात्री त्या तिकडे होतीस, बरोबर आहे? आणि तिने तुला अजून एक गोष्ट सांगितली, ती गोष्ट म्हणजे माकडीनीच्या पिल्लाची, बरोबर आहे ना? तर माकडीनीच्या पिल्लाची ही गोष्ट सांगत असताना मी तुला एक गोष्ट अजून सांगते. माकडीणीचं पिल्लू हे ज्या वेळेला आता माकडीण पण बुडायला लागते तेव्हा ती पिल्लाला पायाखाली घेते. आता आपल्यासाठी ते पिल्लू प्रिया आहे. यावरती महिपत म्हणतो म्हणजे काय? यावरती ती सांगते आता आता त्या पिल्लाला पायाखाली घेण्याची वेळ आलेली आहे. आपण काय करायचंय माहिती आहे का? त्या पिल्लाला पायाखाली घेऊन आता आपण ही केस जिंकायची, कारण आपल्या नाकातोंडात पाणी जायला लागलंय. आपण खुनी सिद्ध होण्यापर्यंत या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्यात आणि म्हणून म्हणून आपल्याला हे सगळं करावंच लागणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा माकडीणीचं पिल्लू आता पायाशी आलंच पाहिजे. यावर महिपत म्हणतो कुणालाही पायाशी आणायला मी तयार आहे, कुणालाही या सगळ्यामध्ये आता पायाखाली चिरडायला पण मी तयार आहे. काहीही झालं तरी साम दाम दंड भेद हे वापरून मला फक्त माझ्या मुलीला फाशीच्या ह्याच्यापासून वाचवायचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला जे पटेल जे रुचेल ते सगळं तुम्ही करा, असं म्हणत त्याने आता फुल परमिशन दिलेली असते. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता दामिनी सांगते काळजी करू नका, हे सरंजामे, यावर तो म्हणतो सरंजामेची तर गोष्टच काढू नका, त्या सरंजामेला आता असा बदलणार आहे ना मी. यावरती ती सांगते नाही, सरंजामींशी मला बोलायला पाहिजे, काय त्यांच्याकडे पुरावे आहेत ते बघायला पाहिजे, त्याची इमेजसुद्धा सुधारली पाहिजे आणि आपली पण मदत झाली पाहिजे, असं काहीतरी करूया. यावरती आता इकडे सांगायला लागतो महिपत त्या सरंजामे समोर आला ना त्याला उभा आडवा मी कापून टाकेन. दामिनी म्हणते महिपत शिकरे थांबा जरा. यावरती साक्षी सांगायला लागते त्या खुनाच्या रात्री त्या जी पिस्तूल होती ना त्या पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट मी नव्हते पुसले. दामिनी म्हणते मग कोणी पुसले होते? यावरती साक्षी सांगायला लागते तन्वीने, म्हणजेच प्रियाने ते फिंगरप्रिंट पुसले होते आणि प्रियाने ते फिंगरप्रिंट पुसून या सगळ्यामध्ये आता हे केलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता दामिनी सांगते ठीक आहे, ही गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. प्रियाने फिंगरप्रिंट पुसलेत म्हणजे कुठेतरी प्रियाचे सुद्धा फिंगरप्रिंट त्याच्यावरती असणार, ही गोष्ट खरी. यावरती महिपत म्हणतो तिचे असून काय करायचं आहे? यावरती दामिनी म्हणते माकडीणीचं पिल्लू ते पायाखाली घ्यायचं आहे ना, आता बघा मी काय करते. दामिनीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळं असतं, दामिनी काय करते महिपत आणि साक्षीला काहीच कळत नसतं आणि या सगळ्यामध्ये दोघंजण टोटली कन्फ्यूज असतात. नक्की काय चाललंय, नक्की काय घडतंय दोघांना काहीच कळत नसतं. बरं हे सगळं चालू असल्यामुळे पुढच्या वेळेला कोर्टाच्या हिअरिंगला आपण बघूया असं दामिनी सांगते आणि त्याआधी दामिनी या सरंजामेंची भेट घे. आता कोर्टाची जी फायनल हिअरिंग सांगितलेली असते ती फायनल हिअरिंग आता इकडे सुरू होते. ज्या वेळेला कोर्टाची फायनल हिअरिंग सुरू होते आणि त्यावेळेला अर्जुन सांगतो यावेळेला फॉर अ चेंज मला साक्षीदार तन्वी किल्लेदार यांना बोलवायचं आहे. म्हणजे तन्वी किल्लेदार यांनी विटनेस बॉक्समध्ये यावं असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रिया विटनेस बॉक्समध्ये येते आणि त्यानंतर अर्जुन सांगायला लागतो, अनेक गोष्टींवरून या गोष्टी सिद्ध झालेल्या आहेत. म्हणजे त्या पिस्तूलवरचे फिंगरप्रिंट, त्या पिस्तूलवरच्या फिंगरप्रिंटच्या सोबत ते लॉकेटचा तुकडा आणि त्याचबरोबर दोन्ही मोबाईलचे लोकेशन, याच्यावरून हे तर सिद्ध झालेलं आहे की की या सगळ्यामध्ये साक्षी त्या रात्री तिकडे होती. बरं, त्या रात्रीच काय, ती तिकडे असून तिने पिस्तूल हातात घेतलं होतं हे पण सिद्ध झाले. पण पण मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे की या सगळ्यामध्ये अजून एक तिसरी आमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट मिळालेली आहे आणि ते म्हणजे त्या पिस्तूलवरचे तिसरे फिंगरप्रिंट. यावरती आता इकडे कुसुम म्हणाले, ते काय ग सायली, त्या ह्याच्यावरती तिसरे फिंगरप्रिंट सापडलेत? यावरती सायली म्हणते, कुसुमताई, मला ह्याच्याबद्दल काही माहीत नाही आहे, पण खरं सांगू का तर ना म्हणजे मला खरंच माहीत नाही, पण काहीतरी आहे. या प्रियाला अडकवण्याचा प्लॅन आहे. प्रिया या सगळ्यामध्ये स्वतःवरती आल्यावरती ती दुसऱ्यावरती ढकलणार ना. आता इकडे प्रियाकडून काहीतरी करून घेण्यासाठी हा सगळा प्रकार इकडे करून आणण्यात आलेला असतो आणि तो प्रकार करून आणण्यासाठी मग मात्र आता इकडे अर्जुनने तिलाच घोळात घेतलेलं असतं. सांगा मला, म्हणजे आता त्या पिस्तूलवरती तिसरे फिंगरप्रिंट कुणाचे असू शकतात? म्हणजे तुम्ही कुठे होतात? तुम्ही काय सांगितलं की तुम्ही आता एका टेबलाच्या आड लपून बघत होतात. त्यावरती प्रिया आता गडबडते, अरे देवा, आता हे सगळं ह्याचं झालं, आता माझ्यावरती हा आलेला आहे असं आता म्हणत ती या सगळ्यामध्ये विचार करते, काय करू, या साक्षीसारखा मूर्खपणा करू, काय करू? प्रिया म्हणते, हो, मी टेबलाच्या आडच लपले होते. प्रिया विचार करते, मी माझ्या मतावरती पूर्णपणे ठाम राहणार आहे, मी काहीही अजिबात बोलणार नाहीये. त्यानंतर ती म्हणते, हो, मी त्या टेबलाआड होते. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्ही तिकडे असण्याची काही शक्यताच नाहीये, बरोबर? आणि तुम्ही पिस्तूल हातात घेतलंच नाही. यावरती प्रिया आता गडबडते, अरे देवा, मी तर पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट पुसले होते, याचा अर्थ माझे प्रिंट आलेत का तिसरे? यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, सरंजामे यांनी आता दुसरे फॉरेन्सिक रिपोर्ट जे काही दिलेले आहेत ना, त्या फॉरेन्सिक रिपोर्टनुसार याच्यामध्ये अजूनही एका व्यक्तीचे फिंगरप्रिंट आहेत आणि त्या व्यक्तीचे फिंगरप्रिंट कुणाचे आहेत हे सुद्धा मी कोर्टासमोर पुराव्यासकट सादर करणार आहे. पण त्याआधी मला आता इकडे तन्वी किल्लेदार यांच्याशी बोलायचं आहे. त्यावरती रविराज ऑब्जेक्शन घेत म्हणतात, मला कळत नाही आहे की या सगळ्यावरती पिस्तुलावरती माझ्या मुलीचे फिंगरप्रिंट असण्याची शक्यताच नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, हो, पण जे पुरावे आपल्यासमोर येतील ना ते आल्यावरती या विषयावरती बोलूया. असं म्हटल्यावरती जज साहेब सुद्धा ऑब्जेक्शन घेणाऱ्या रविराजांना शांत करतात आणि त्यानंतर रविराजांना आपण या सगळ्यामध्ये उगाच अडकत चाललोय किंवा किंवा या सगळ्यामध्ये आता तन्वी काहीतरी खोटं बोलते ही गोष्ट बरोबर लक्षात आलेली असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे सांगायला लागतात लगेचच आता जज साहेब सांगा, काय पुरावे आहेत तुमच्याकडे, ते पुरावे लवकरात लवकर सांगा असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला पुरावे देतोय. तिकडे फिंगरप्रिंट म्हणजे जे बंदूक आहे त्याच्यावरचे फिंगरप्रिंट पुसण्यात आलेत आणि हे मी नाही सांगत आहे, हे जे कोणी सांगत आहेत ते सरंजामेंना मी इकडे बोलवतो. अर्जुन सरंजामेंना बोलवतो आणि सरंजामे सांगायला लागतात, हो म्हणजे त्याच्यावरती जे साक्षी शिकरे यांचे फिंगरप्रिंट आहेत ते पुसण्याचा प्रयत्न केलेला होता आणि ते पुसण्याच्या नादामध्ये ते साक्षी शिकरे यांनी पुसलेले नाही आहेत, ते फिंगरप्रिंट पुसणारी व्यक्ती वेगळीच आहे आणि ते फिंगरप्रिंट पुसणारी व्यक्ती या सगळ्यामध्ये आता पुरावे मिटवण्याचा प्रयत्न करते, म्हणजेच त्या व्यक्तीचा या सगळ्याशी काहीतरी हात असण्याची शक्यता आहे. ही गोष्ट आपल्याला नाकारता येत नाही आहे आणि त्यासाठी आपल्याला आता इकडे हे फिंगरप्रिंट बघायला पाहिजे. तिसरे फिंगरप्रिंट ज्या व्यक्तीचे आहेत ती व्यक्ती या सगळ्यामध्ये दोषी आहे असं आपण म्हणू शकतो. असं म्हटलं दामिनी सांगायला लागते ते पेपर कोर्टासमोर सादर करावे. आता ते पेपर कोर्टासमोर सादर केल्यावरती तिसरी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून इकडे आता प्रिया मधुकर म्हणजेच तन्वी किल्लेदार आहे ही गोष्ट सुद्धा समोर येते. त्यावरती दामिनी म्हणते, मग आता तुम्ही असं म्हणू शकता का की प्रिया मधुकर म्हणजेच तन्वी किल्लेदार हिने खून केलेला आहे, कारण त्याच्यावर तिचे फिंगरप्रिंट्स आहेत. मला वाटते हे रिपोर्ट फ्रॉड आहेत. त्यावरती मग आता इकडे दामिनी हे सगळं प्रियावरती शेकवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून या सगळ्यात प्रिया अडकली तरी तिला काय फरक पडतोय, तिला काही फरक पडत नसतो. तिला या सगळ्यामध्ये फक्त आणि फक्त आपले क्लायंट वाचवणं महत्त्वाचं असतं. मग त्यानंतर इकडे आता सांगायला लागतात लगेचच इकडे आता सरंजामे म्हणतात त्या रिपोर्टनुसार जे पुसट फिंगरप्रिंट आहेत त्यांनी फिंगरप्रिंट मिटवण्याचा प्रयत्न केला आहे, ते मिटवण्यामध्ये त्यांचे फिंगरप्रिंट आलेत आणि ते आहेत तन्वी किल्लेदार हिचे. आता मात्र अर्जुन सांगायला म्हणजे आत्तापर्यंत आपण I witness Tanvi किल्लेदार हिची साक्ष आता ग्राह्य धरत आलेलो आहोत, त्यामुळे हिची साक्ष ग्राह्य धरत असताना ही खरं बोलते असं आपण अपेक्षा केली होती. पण आज हे जे काही समोर आले त्याच्यावरून काय कळतंय तर ती मुळातच एक साक्षीदार नाही आहे, तर ती ना जो खुनी आहे त्याचे पुरावे मिटवणारी व्यक्ती आहे आणि ही व्यक्ती जर का साक्षीदार म्हणून समोर येते तर आपल्यासाठी हे महा डेंजरस आहे. आणि त्यामुळे तन्वी किल्लेदार यांची साक्ष तर सोडाच, पण खुनाच्या ज्या आरोपामध्ये साक्षी शिकरे अडकल्यात त्यामध्ये तन्वी किल्लेदार यांची सुद्धा कसून चौकशी व्हावी, कारण माझ्याकडे अजून अनेक पुरावे आहेत ज्याच्यामुळे तन्वी किल्लेदार या आता दोषी आहेत हे मी सिद्ध करू शकतो. यावरती प्रिया सांगते, एक मिनिट, एक मिनिट, मला कोर्टासमोर काहीतरी बोलायचं आहे. अर्जुन म्हणतो, त्याआधी माझं क्लोजिंग स्टेटमेंट होऊ दे. अर्जुन सांगतो, जे मधुभाऊ मधुकर ठाकूर, मधुकर पाटील, हे मधुकर पाटील या सगळ्यामध्ये आता आपल्या आश्रमासाठी, आपल्या मुलांसाठी त्यांचा जीव तुटतो. दोन वेळच्या खाण्याचे पैसे नसताना सुद्धा ते मुलांना सांभाळतात. ते मधुकर पाटील विलासचा खून करू शकतील की पैशासाठी हे असे रिव्हॉल्वर असणारी लोक खून करू शकतील? आणि या रिव्हॉल्वरचं मुळातच लायसन जे आहे ते लायसन आता इकडे मधुभाऊंच्या नावावरती नसून महिपत शिकरेच्या नावावरती आहे. महिपत शिकरेच्या नावाची असलेली पिस्तूल मधुभाऊंच्या हातात कशी येईल मला सांगा. आणि त्यामुळे तन्वी किल्लेदार या खोटं बोलतायत की त्यांनी मधुकर पाटलांना खून करताना पाहिलं. आणि इतकंच नाही, त्यानंतर त्या हे पण खोटं बोलतायत की साक्षी नव्हती. आत्तापर्यंत ज्याप्रमाणे साक्षी खोट्यावरती खोटं बोलते त्याप्रमाणे तन्वी किल्लेदार सुद्धा खोट्यावरती खोटं बोलतायत हे सिद्ध झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया गडबडते, नाही नाही, मला अडकवण्याचा प्रयत्न होतोय. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला कोण अडकवतंय? यावरती प्रिया सांगते, मी सगळं सगळं खरं सांगते, मला सोडा, मी खरंच काही केलेलं नाहीये. ज्याप्रमाणे सरंजामेंना धमकी देण्यात आली त्याचप्रमाणे मला सुद्धा धमकी देण्यात आली. बाबा ऐका ना माझं, अहो या लोकांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि ज्या वेळेला समजलं की तुम्ही माझे बाबा आहात त्यावेळेला त्यांनी तुम्हाला सुद्धा मारण्याची धमकी दिली आणि त्यांनी दिलेल्या धमकीमुळे मी घाबरले आणि म्हणून मी हे सगळं केलंय. बाबा मला खरंच माफ करा, माझा हेतू नव्हता खोटं बोलण्याचा. खून साक्षीनेच केलेला आहे, खून साक्षीनेच केलाय, पण त्यांनी मला सांगितलं की तू जर का बोललीस तर तुला या सगळ्यामध्ये आता आम्ही सोडणार नाही, तुझ्या घरच्यांना पण सोडणार नाही. फायनली आता प्रियाने खून साक्षीने केलाय हे सत्य कबूल केल्यामुळे कोर्टामध्ये एकच आता वेगळी लहर येते आणि प्रिया सांगते, हो खून साक्षीने केलाय आणि माझ्यावरती आरोप आला. जर मोठे इकडे पोलीस सरंजामे यांच्यावरती ते दबाव आणू शकतात तर मी किस झाड की पत्ती आहे, मला या सगळ्यामध्ये अडकवणं त्यांच्यासाठी किती सोपं आहे. आणि तसंच त्यांनी मला बाबा बाबा मला वाचवा ह्या सगळ्यातून, मी खोटं बोलले, बाबा मला वाचवा, मी खोटं बोलले असं म्हणत प्रिया आता रविराजांना आवाहन करते. त्यावरती रविराज चिडतात, इतके दिवस या मुलीची साथ दिली, ती मुलगी या सगळ्यामध्ये इतकी खोटारडी निघेल असं वाटलं नव्हतं. रविराज चिडतात, तिच्या जवळ येतात, काय हे सगळं का केलंस तू? यावरती प्रिया म्हणते, बाबा माझ्यावरती दबाव आणला होता. असं म्हटल्यावरती रविराज चिडतात आणि दबाव, माझ्याशी खरं बोलायला तुला दबाव नाही तन्वी, तू काहीतरी लपवती आहेस, तू खूप मोठं सत्य लपवतेस, तू महिपत आणि साक्षीची साथीदार आहेस, तू आता माझी मुलगी आहेस की नाही यावरती सुद्धा आता मला शंका यायला लागलेली आहे. यावरती प्रिया म्हणते, बाबा मला वाचवा. रविराज म्हणतात, मी आता कुणाला वाचवणार नाहीये ना काहीही करणार आहे, तुझं कर्म आणि तू, तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या. ही खोटं बोलले, कोर्टाची दिशाभूल केले, इतक्या वर्षाचा माझं करिअर आणि त्यात माझ्या मुलीने असं वागावं मला बिलकुल सहन होत नाहीये असं म्हणत रविराज हात झाडतात. यानंतर कोर्टामध्ये काय निर्णय घेतला जाणार साक्षीसोबत प्रियाला पण शिक्षा कशी होणार पाहणं फारच रंजक ठरणार.